श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कोण आहे देवी शैलपुत्री? शैलपुत्री देवीची कथा एकदा नक्की वाचा. शैलपुत्री माता म्हणजे सती माता. हिमालयाची मुलगी असल्यामुळे तिला शैलपुत्री असे म्हटले जाते. प्रजापती दक्ष म्हणजेच ब्रह्माजींचे मानसपुत्र होते. सती प्रजापती दक्ष यांची कन्या होती. दक्ष प्रजापतीच्या सर्वच कन्या खूप हुशार आणि गुणवान होत्या, पण प्रजापती दक्ष यांना मनातून खूप दुःख वाटत होते. त्यांना असे वाटत होते की त्यांच्या घरी अशा मुलीचा जन्म व्हावा जी सर्व गुण संपन्न, सर्वात विजयी असेल. त्याच्यासाठी त्यांनी कठोर तप करायला सुरुवात केली. तप करत असताना बराच काळानंतर आद्यदेवीने सांगितले, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू वर माग. त्यावेळी प्रजापती दक्ष म्हणाले, मला एक सर्व गुण संपन्न, विश्वसुंदरी, सुंदर अशी मुलगी होऊ दे. मला अशी कन्या होऊ दे जिचा सर्वत्र विजयच होईल. तेव्हा आद्यदेवी तथास्तु म्हणाली आणि ती म्हणाली, मीच तुझ्या पोटी जन्म घेईल. आणि साक्षात आदिशक्तीने प्रजापती दक्षची कन्या म्हणून जन्म घेतला. तेव्हा प्रजापती दक्षचे इतर मुलींपेक्षा आदिशक्ती देवी सतीवर खूप प्रेम होते. त्यांची ती खूप प्रिय मुलगी होती. सती देखील खूप आज्ञाधारी अशी मुलगी होती. प्रजापती दक्षचे इतर मुलींपेक्षा सतीवर जास्त प्रेम होते. तो सतत सतीचे कौतुक करीत असे. असे बरेच दिवस निघून गेले. नंतर सती ही विवाह योग्य झाल्यानंतर तिच्यासाठी योग्य वर शोधण्यासाठी म्हणून प्रजापती दक्ष ब्रह्माजीकडे गेले. तेव्हा त्यांनी सांगितले की देवी सती स्वतः आद्यदेवीचं रूप आहे, तेव्हा तिचा विवाह फक्त शंकरासोबतच होईल. परंतु प्रजापती दक्ष हे विष्णुभक्त असल्यामुळे त्यांना शंकराचा जास्त राग येत होता. तो नेहमी शंकराची निंदा करीत असे. गळ्यामध्ये सापच काय घालतो, भूतांच्या जत्रेत काय असतो, नाना प्रकारे प्रजापती दक्ष शंकराची निंदा करीत असे. त्यामुळे प्रजापती दक्षला सतीचा विवाह शंकरासोबत होणे मान्य नव्हते. परंतु जेव्हा ब्रह्मदेवांनी सांगितले तेव्हा प्रजापती दक्ष तयार झाले आणि सतीचे स्वयंवर करण्यात आले. अशा प्रकारे सतीचा विवाह शंकरासोबत लावून दिला. आता शंकर भगवान हे दक्ष प्रजापतीचे जावई झाले होते. पण एकदा अशी एक घटना घडली ज्यामुळे त्या दोघांमध्ये वैर निर्माण झाले. काय झाले की प्रजापतीचे असे म्हणणे झाले, एकदा ब्रह्मदेवाने धर्माच्या निरूपणासाठी एक सभा बोलवली होती. सर्व देवता त्या सभेत आलेले होते. तिथेच भगवान शंकरही आलेले होते. जेव्हा त्या सभा मंडपामध्ये प्रजापती दक्षाचे आगमन झाले तेव्हा तेथील सर्व देवतांनी उठून प्रजापती दक्षचे स्वागत केले. फक्त दोन जण उभे राहिले नाहीत, ते म्हणजे ब्रह्मदेव आणि शिवशंकर. आता राजा दक्षला या गोष्टीचा राग आला. ब्रह्मदेव तर माझे वडील आहेत, त्यांनी उभे राहून माझे स्वागत केले नाही ते ठीक आहे, पण शंकर तर माझा जावई आहे, त्यांनी माझा मान सन्मान उठून करायलाच हवा, तेव्हा तिथे उभे राहणे योग्य होते. म्हणून शिवशंकर मात्र आपल्या ध्यानामध्ये व्यस्त होते, त्यामुळे त्यांचे या सर्व गोष्टींकडे लक्षच गेले नाही. त्यामुळे भगवान शिवाला माहीतच नव्हते सभेमध्ये दक्षने प्रवेश केला आहे. त्यामुळे त्यांनी उठून आपल्या सासऱ्याला नमस्कार केला नाही. तेव्हा प्रजापती दक्षला मात्र त्यांचा अपमान झाला आहे असं वाटलं. त्यानंतर काही वर्षांनी प्रजापती दक्षने मोठा यज्ञ करण्याचे ठरवले. यासाठी सर्व देवी देवतांना आमंत्रण पाठवले, परंतु भगवान शिवाला मात्र आमंत्रण दिले नाही. देवी सतीला आमंत्रण येईल असे वाटत होते, पण तसे तर झालेच नाही. तिला यज्ञाला आपल्या वडिलांच्या घरी जायचे होते. तिने भगवान शंकराकडे तशी विचारणा केली. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, तुझ्या वडिलांनी समस्त स्वर्गलोकात आमंत्रण दिले आहे, परंतु आपल्या दोघांनाही आमंत्रण दिलेले नाही. याचा अर्थ त्यांचा आपल्यावर काहीतरी राग असला पाहिजे, अन्यथा त्यांनी असे केले नसते. कारण जाणून घेतल्याशिवाय आणि आमंत्रण मिळाल्याशिवाय तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. परंतु सतीचे मन माहेरी धावू लागले. आपण एकाच घरचे आहोत म्हणून कदाचित वेगळ्या आमंत्रण दिले नसेल, काही गडबडीत राहून गेले असेल, असे म्हणत सतीने पुन्हा भगवान शंकराकडे यज्ञाला चलण्याचा आग्रह केला. यज्ञाला जाण्याचे निमंत्रण मिळालेच नाही तर तिथे जाणे योग्य नाही असे शंकर म्हणाले. ज्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल प्रेम नाही तिच्याकडे जाऊ नये, तिचे तोंडही पाहू नये असे शिवशंकर म्हणाले. पण सती मात्र मानायला तयारच नव्हती. यज्ञाला जाण्यासाठी पुन्हा पुन्हा शिवशंकराकडे आग्रह करत राहिली. शेवटी सतीच्या हट्टामुळे शिवाने सतीला तिथे जाण्याची परवानगी दिली. तेव्हा भगवान शिव म्हणाले, तुला एवढंच वाटत आहे तर मी येत नाही, तू नंदीला सोबत घेऊन जा. सती म्हणाली, माहेरी जायला कशाला निमंत्रण हवे, मी अशीच वडिलांच्या घरी जाऊ शकते. सती तेव्हा तिचे वडील प्रजापती दक्ष यांच्या घरी पोहोचली. तेव्हा तिने पाहिले की तिचे कोणीही आदरातिथ्य केले नाही. पण सतीला वाटलं की होमाच्या धुरामुळे मी त्यांना दिसलीच नसेल.
त्यांचे डोळे धुमधुमले असतील. त्यांच्या इतर बहिणींचे कौतुक सुरू होते मात्र, पण कोणीही सतीची चौकशीही केली नाही. केवळ आईने सती मातेला मिठी मारली. एवढेच नाही तर सती आणि इतर बहिणींनी सतीच्या संसाराची थट्टा केली. सतीचा पती भगवान शिव यांचाही तिरस्कार केला. प्रजापती दक्ष यांनीही त्यांचा अपमान करण्याची संधी सोडली नाही. हे सगळे पाहून माता सती दुःखी झाली. माता सतीला भगवान शंकराचा अपमान अजिबात सहन झाला नाही. त्यामुळे रागाच्या भरात सतीने त्याच यज्ञाच्या कुंडात अग्नीमध्ये स्वतःला झोकून दिले आणि त्या अग्नीमध्ये स्वतःचे प्राण अर्पण केले. ही बातमी जेव्हा शिवाला समजली तेव्हा भगवान शिव अतिशय क्रोधित झाले. त्यांना त्यांचा क्रोधाग्नी पेटून उठला होता. त्यांना खूप दुःख झाले होते आणि दुःखाच्या अनेक क्रोधाच्या ज्वालात पेटलेल्या शिवाने त्या यज्ञाचा नाश केला. प्रजापती दक्षला खूप मोठी शिक्षा केली. त्यांचे धड अलग केले. भगवान शिव त्यानंतर ध्यानाला बसले. त्यानंतर माता सतीने पुन्हा हिमालयात जन्म घेतला. हिमालयात जन्म घेतल्यामुळे तिचे नाव शैलपुत्री पडले. माता शैलपुत्री नंदीवर स्वार होऊन संपूर्ण हिमालयावर राज्य करीत आहे. हा नंदी शिवाचे रूप आहे. कठोर तपश्चर्या करणारी शैलपुत्री माता सर्व वन्य प्राण्यांचे रक्षक देखील आहे. शैलपुत्री मातेच्या उजव्या हातात त्रिशूळ आहे, जे धर्म, अर्थ आणि मोक्ष यांच्याद्वारे संतुलनाचे प्रतीक आहे. शैलपुत्रीचे ध्येय स्पष्टपणे प्रतिबिंबित करतो. डाव्या हातात उमललेले कमळाचे फूल आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये कलश हे गणेशाचे रूप मानले जाते. त्यामुळे सर्वप्रथम घटस्थापना केली जाते. घटस्थापनेनंतर कलशाची प्रतिष्ठापना करून दुर्गा मातेला पूजेला येण्यासाठी आमंत्रित करावे. या उपासनेमध्ये सर्व तीर्थक्षेत्रे, नद्या, समुद्र, नवग्रह, अष्टदिक्पाल, दिशा, नगरदेवता, ग्रामदेवता यांच्या सर्व योगिनींनाही आमंत्रित करावे. एका लाकडी पाटावर लाल कापड पसरावे. त्यावर माता शैलपुत्रीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी, ती स्थापित करावी. त्यावर कुंकू लावून शम असे लिहावे. लाल कापडावर लाल फूल ठेवून शैलपुत्रीचे ध्यान करावे. ओम श्रम शैलपुत्री देव्ये नमः या मंत्राचा जप करावा किंवा ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. इच्छित वर प्राप्तीसाठी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. कुमारी मुलींनी देवी शैलपुत्रीची पूजा मनोभावे केल्याने त्यांना इच्छित वराची प्राप्ती होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.